शुक्रवार दिनांक तीन मे रोजी दुपारचे तीन वाजले होते. अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनचे कर्मचारी आपापल्या कामामध्ये व्यस्त असतानाच मांगीलाल बेटेकर हा बत्तीस वर्षाचा युवक घाबरलेल्या अवस्थेत पोलीस स्टेशनमध्ये आला. त्याने सांगितले, साहेब, माझी आई कमलाबाई बेटेकर गावाजवळील एका शेतातील विहिरीमध्ये मृतावस्थेत पडली आहे. त्याची ही माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्या ठिकाणी विहिरीभोवती गावातील लोकांनी गर्दी केली होती. विहिरीत बासष्ट वर्षीय कमलाबाई बेटेकर या महिलेचा मृतदेह पाण्यावर तरंगत होता. पोलिसांनी गावकऱ्यांच्या मदतीने त्या वृद्ध महिलेचा मृतदेह बाहेर काढला. पोलिसांनी मृतदेहाचे बारीक निरीक्षण केले असता मृतदेहाच्या खांद्यावर जखम होती व गळ्याभोवती अनकुचीदार वस्तूचा खोल घाव असल्याने हा खून असल्याचा पोलिसांचा संशय होता. त्या महिलेचा खून कुणी केला, का केला, कशासाठी केला याची सविस्तर माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यामध्ये वारू धारगड हे जेमतेम लोकसंख्येचे गाव आहे. या गावात कुटुंबासह अर्जुन शंकर कासदेकर वय अडोतीस हा राहतो. त्याचा विवाह गावातीलच कमलाबाई बेटेकर हिची मुलगी कविता हिच्यासोबत वीस वर्षापूर्वी झाला होता. मोलमजुरी करून कुटुंबाचा चरितार्थ अर्जुन चालवत होता. त्याला निशा, कुणाल आणि राकेश अशी तीन मुलेही झाली होती. मोलमजुरी करत असला तरी अर्जुनला दारू पिण्याचे भारी व्यसन होते. अर्जुन दररोज दारू पिऊन घरी येऊ लागला. घरी आल्यावर पती पत्नीमध्ये वाद होऊ लागले. वादातच पत्नीस तो मारहाण करू लागला. नेहमीची मारहाण आणि कटकट असल्याने त्याची पत्नी कविता ही खूप कंटाळली होती. तिने बऱ्याच वेळा आईला व नातेवाईकांना नवऱ्याचा हा प्रकार सांगितला होता. नातेवाईकांनी अर्जुनला समजून सांगितले, मात्र अर्जुनमध्ये बदल होत नसल्याने त्याची पत्नी कविता पार वैतागून गेली होती. अखेरीस सात वर्षापूर्वी नवऱ्याच्या त्रासाला कंटाळून गावातीलच एका माणसाबरोबर ती आपल्या तीन पोरांना सोडून पळून गेली. ते दोघे पंधरा दिवस बाहेरगावीच राहिले. त्यानंतर कविता ही त्या व्यक्तीसह गावात परत आली. तिने त्या पळून गेलेल्या व्यक्तीसोबत दुसरे लग्न करून गावातच संसार थाटला होता. त्यामुळे अर्जुनची तीन मुले त्याची सासू कमलाबाई बेटेकर ही सांभाळत होती. पत्नीने गावातच दुसरा संसार थाटल्याने अर्जुन जास्तच दारू पित होता. दारूच्या व्यसनास कंटाळून त्याचे आईवडीलही त्याला घरी येऊ देत नव्हते. त्यामुळे अर्जुन हा सासू कमलाबाई यांच्याच घरी जेवण करायचा. कमलाबाई यांना मांगीलाल, संजय, रमेश अशी तीन मुले होती. तिघांचेही विवाह झाले होते. मांगीलालची बायको अर्जुन यास नेहमी जेवण देत होती.
तो मांगीलाल याच्या घरी येऊनच जेवण करायचा आणि त्यांच्या घरी जाऊन बाहेर अंगणात झोपायचा, असा त्याचा नित्यक्रम झाला होता. तो घरी येत असल्याने त्याची सासू कमलाबाई बेटेकर त्याच्यावर संशय घेत होती. अर्जुनला घरी येण्यास मज्जाव करत होती. त्यामुळे बऱ्याच वेळा कमलाबाई आणि अर्जुन यांच्यामध्ये वाद झाले होते. दिनांक दोन मे गुरुवार रोजी रात्री आठ वाजता अर्जुन कासदेकर हा मांगीलालच्या घरी जेवण करायला आला. तेव्हा त्याची सासू कमलाबाई यांनी तू आमच्या घरी येऊ नकोस असे खड्या शब्दात सुनावले. त्यातूनच या दोघांमध्ये वाद झाला. त्या वेळेला अर्जुनने कमलाबाई यांना तू माझ्यावर विनाकारण संशय घेऊ नको, माझ्यावर संशय घेशील तर मी तुला एक दिवस जीवानिशी मारीन अशी धमकी त्यांनी सासूला दिली. तो जेवण करून आपल्या घरी निघून गेला. आपल्याला मांगीलालच्या घरी फुकट जेवण मिळत आहे आणि आपले मुलंही तिचे लोक सांभाळत आहेत, मात्र सासू कमलाबाई आपल्यामध्ये येत असल्याने तिला संपवले पाहिजे असा विचार त्याने मनात पक्का केला. दुसऱ्या दिवशी तीन मे रोजी कमलाबाई या सकाळी आठ वाजता चहा घेऊन घरातून बाहेर पडल्या. सरपण आणण्यासाठी गावातील शेत शिवारात निघून गेल्या. सकाळपासून अर्जुन तिच्या मागावर होता. दुपारचे बारा वाजून गेले. उन्हाचा तडाखा जाणवू लागला होता. कमलाबाई या गावातीलच प्रशांत गेबाड यांच्या शेतात सरपण गोळा करत होत्या. बाकी परिसर हा निर्जन होता. ही संधी साधून अचानक अर्जुन त्यांच्या समोर उभा राहिला. त्याने सरपण गोळा करणाऱ्या कमलाबाई यांच्याशी वाद घातला. दोघांमध्ये चांगलीच बाचाबाची झाली. तेव्हा अर्जुन जवळ लाकडाची टोकदार विटी होती. ती त्याने जोरात सासू कमलाबाईच्या गळ्याखाली मारली. ती लाकडी विटी गळ्यात घुसल्याने रक्ताच्या धारा वाहू लागल्या. त्या वेदनेने कळू लागल्या, पण त्याला त्यांची दया आली नाही. त्याने त्यांना शिवीगाळ करत बेदम मारहाण केली. काही क्षणातच कमलाबाई जमिनीवर कोसळली आणि तडफडत गतप्राण झाली. कमलाबाईचा मृतदेह उचलून त्याने त्या शेतातील विहिरीत फेकला आणि तिथून तो पळत सुटला. शुक्रवार तीन मे रोजी दुपारचे तीन वाजले होते. अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनचे कर्मचारी आपापल्या कामामध्ये व्यस्त असतानाच पोलीस स्टेशनच्या हद्दीतील धारूर धारकड येथील मांगीलाल बेटेकर हा बत्तीस वर्षीय युवक घाबरलेल्या अवस्थेत पोलीस स्टेशनमध्ये ठाणे अंमलदारासमोर येऊन उभा राहिला. तो म्हणाला, साहेब, माझी आई कमलाबाई बेटेकर गावाजवळील एका शेतातील विहिरीमध्ये मृतावस्थेत पडली आहे. त्याने ही माहिती दिल्याने अकोट पोलिसांनी अकोट ग्रामीण पोलिसांचे पथक त्वरित वीस किलोमीटर अंतरावर वायव्य दिशेला असलेल्या धारूर शेत शिवारातील प्रशांत गबाडे यांच्या शेतात दाखल झाले. त्या ठिकाणी विहिरीभोवती गावातील लोकांनी मोठी गर्दी केली होती. विहिरीमध्ये बासष्ट वर्षीय कमलाबाई बेटेकर या महिलेचा मृतदेह पाण्यावर तरंगत असताना दिसत होता. पोलिसांनी गावकऱ्यांच्या मदतीने त्या वृद्ध महिलेचा मृतदेह बाहेर काढला. पोलिसांनी मृतदेहाचे बारीक निरीक्षण केले असता मृतदेहाच्या खांद्यावर जखम व गळ्याखालील अणकुचीदार वस्तूचा खोल घाव असल्याने ही आत्महत्या नसून खून असल्याचा संशय पोलिसांना आला.
घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह पोस्टमार्टमसाठी अकोट रुग्णालयात पाठवण्यात आला. पोस्टमार्टम झाल्यानंतर कमलाबाई बेटेकरचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. अकोट ग्रामीण पोलीस स्टेशन ठाणेदार किशोर जुनगरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी तपासाला गती दिली. या घटनेबाबत गावातून गोपनीय माहिती मिळवण्याचा पोलीस प्रयत्न करत असताना शनिवार दिनांक चार मे दोन हजार चोवीस रोजी पोस्टमार्टम रिपोर्ट प्राप्त झाल्यावर त्या महिलेचा खूनच झाल्याची पोलिसांची खात्री पटली. पोस्टमार्टम अहवालामध्ये गळ्याला तीक्ष्ण टोकदार वस्तूने जखम झाल्याने त्या वृद्ध महिलेचा मृत्यू झाल्याचे स्पष्ट नमूद करण्यात आले होते. पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की मृतक महिलेचा जावई अर्जुन कासदेकर हा तिचा खूप रागराग करायचा. पोलीस त्या दिशेने तपास करत असताना रविवार दिनांक पाच मे दोन हजार चोवीस रोजी मृतक कमलाबाईचा मुलगा मांगीलाल गंगाराम बेटेकर याने पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली की जावई अर्जुन कासदेकर यानेच त्याच्या आईचा खून केला असावा, कारण त्याने आईला जीवे मारण्याची धमकी दिली होती. त्याच्या तक्रारीवरून अकोट पोलिसांनी अर्जुनला अटक केले. त्याच्यावर कलम तीनशे दोन नुसार गुन्हा दाखल केला. अर्जुनने पोलीस कोठडीत गुन्हा कबूल करून घडलेला सर्व प्रसंग पोलिसांसमोर कथन केला. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम तीनशे दोन या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा.